ज्या पद्धतीने महायुती आहे त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न केला. सगळ्या महायुतीच्या नेते मंडळींनी त्याला संमती दर्शवली आणि या ठिकाणी आमची महायुतीची या ठिकाणी चांगल्या पद्धतीने युती झाली. बरेच जण म्हणत होते की युती तुटणार, युती फुटणार, युती राहणार नाही, उमेदवाराचं मिटणार. याचं कारण असं आहे की मिटाला थोडा मागं पुढे वेळ झाला, कारण इच्छुकांची गर्दीच तेवढी होती. समोरच्या पार्टीकडे आज उमेदवार मिळायचा अवघड झालेला आहे, त्यामुळे उमेदवार त्यांना निवडायला काय अवघड नाही, परंतु आम्हाला थोडंसं अवघड भाऊ यावेळेस झालं, कारण इच्छुकांची संख्या मोठी होती. परंतु सगळ्यांनीच मागं पुढं करून या ठिकाणी चांगलं पॅनेल तयार करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. एक चांगला सुशिक्षित, एक चांगला चेहरा, एक विकासात्मक चेहरा नगराध्यक्ष पदाला सर्व मंडळींनी निवडला. ते म्हणजे आमचे विश्वनाथ डांगे बापू, एक चांगल्या पद्धतीचा उमेदवार आज आपण या ईश्वरपूर शहराच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष म्हणून आपण देतोय. आणि मला आशा आहे की ईश्वरपूर शहर निश्चितपणानं या महायुतीला कौल दिल्याशिवाय राहणार नाही. की जे तुमचं आमचं स्वप्न होतं, इस्लामपूरचं ईश्वरपूर व्हावं, ईश्वरपूरचं उरुण ईश्वरपूर व्हावं, ते सुद्धा सत्यात आपलं स्वप्न साकारलेलं आपण पाहतोय. खरोखर चंद्रकांत दादांना या व्यासपीठावरून मला अभिनंदन करायचं, त्यांचे आभार मानायचे आहेत. एक आमचं महत्वपूर्ण काम तुम्ही केलं, तुम्ही आमचं स्वप्न दादा पूर्ण केलं. मनापासून आम्ही सर्व ईश्वरपूर शहरवासीय आपले आभार व्यक्त करतो. त्या ठिकाणी या आमच्या विरोधकांनी गफलत करण्याचा प्रयत्न केला, उरण ईश्वरपूर शक्य नाही सांगितलं, तेही आपण करून दाखवलं. म्हणजे आता अशक्य त्या गोष्टी आज महायुतीच्या माध्यमातून आपण करतोय. आपण बघितलं आज या ईश्वरपूर शहरामध्ये अगोदरचे लोकप्रतिनिधी होते, सातत्यानं मंत्री राहिले, हजारो कोटीचा निधी आणला म्हणून सांगताय, मग तो कुठं निधी शिरला हो? परंतु महायुतीची सत्ता झाल्यानंतर तुम्ही बघितलं आपला असणारा पेठ सांगली रस्ता कसा पूर्ण झाला. आपण बघतो वाघवाडीचा इस्लामपूर वाघवाडी रस्ता आपण बघितला, आपला असणारा भये रस्ता आपण बघताय, विविध रस्ते आज आपल्याला कॉन्क्रीट करण्याचे होताना आपण बघतोय. अगदी आपण रत्नागिरीला जायचं म्हटलं तरी अगदी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता या युती सरकारनं आपल्याला करून दाखवला. या शहरवासियांचे अनेक स्वप्न आहेत जी पूर्ण करण्यासाठी खऱ्या अर्थानं महायुतीची सत्ता या शहरामध्ये येणे गरजेचं आहे. गेल्या वेळी सुद्धा तुम्ही आमच्या बाजूने कौल दिला, परंतु वर आपले नगराध्यक्ष राहिले, खालची बॉडी आपली निशिकांत दादा थोडं मागं पुढं झालं, त्यामुळे आपल्याला काम करताना अडचण आली. परंतु या शहरवासियांना मला विनंती करायची आहे, आव्हान करायचं आहे की ह्या वेळेस पैकीच्या पैकी आपल्या सीट्स निवडून देऊन महायुतीचा कौल तुम्ही आमच्या बाजून दिला पाहिजे, की जेणेकरून ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे. आपण कित्येक गेल्या अनेक वर्ष आपण भाषण ऐकतो, या शहराचं बारामती करणार, झालं का बारामती? का काही महाशय होते ते तर म्हणायचे आम्ही ईश्वरपूरचं शांघाई करू, कुठं दिसतंय का शांघाई?
परंतु कुठेतरी गफलत करायची, गैरसमज पसरवायचा, जातीवादी त्या ठिकाणी खेळ खेळायचा, मुस्लिमांना आमच्या बाजूला तोडण्याचा प्रयत्न करायचा. आज ईश्वरपूर शहरामध्ये सुद्धा तुम्ही बघा, आजच्या तुम्ही जर रॅलीमध्ये बघितलं तर ईश्वरपूर शहरामध्ये मुस्लिम संख्या सुद्धा या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होती. आज आपल्या पॅनेलमध्ये सुद्धा मुस्लिमांची सुद्धा संख्या, दादा आपल्याकडे 3-4 मुस्लिम उमेदवार आपल्याकडे कॅन्डिडेट म्हणून आहेत. एक तर आमचे मंजूर वाटारचा हाजी आहेत, 20-25 बार हज को जाके आ चुके हैं. त्यामुळे या ठिकाणी मुस्लिम समाजात सुद्धा पाठिंबा आपल्याला चांगल्या पद्धतीने आहे. या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, परंतु जाता जाता एकच या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे, आमच्या विरोधी नेत्यांनी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं होतं, एक आव्हान केलं होतं, भाऊ हिंमत असेल तर कमळ चिन्ह घेऊन दाखवा. तुमचं आव्हान स्वीकारलं साहेब, आम्ही कमळाची निशाणी घेऊन या ठिकाणी आहे. हिंमत असेल तर आता तुम्ही निवडून दाखवा. ही जनता ईश्वरपूरची खूप सज्ञ जनता आहे, त्यामुळे निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा झेंडा ह्या नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. बरंच बोलायचं होतं, परंतु चंद्रकांत दादांनी हात केल्यामुळे थोडं थांबतो. हे त्यांचा समाचार घ्यायला अजून भारतचा भाऊ सभा करायची आहे. निश्चितपणाने तुमचा चांगला समाचार घेऊ एवढं या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.